tesla भारतात कधी येणार असा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून विचारला जातोय. एस्पेशली जेव्हापासनं इलेक्ट्रिक वाहनांची क्रेज भारतात वाढली आहे तेव्हापासनं तर हा प्रश्न अगदी पहिला असतो. टेस्लाच्या अनेक गाड्यांमध्ये ऑटो ड्रायव्हिंग मोड आहे. हा मोड भारतात चालू होईल की नाही हे तर माहीत नाही, पण आता tesla ही भारतात येणार हे निश्चित झालंय. गेल्या वर्षी टेस्लानं भारतात ऑफिस सुरू केलं अशी चर्चा होती, पण आता या संदर्भात एक मोठी अपडेट आली आहे आणि ती अशी की टेस्लानं भारतात तेरा पदांसाठी जाहिरात जी आहे ती काढलेली आहे, ज्यामध्ये कस्टमर फेसिंग बॅक एंड जॉब्सचा समावेश आहे. tesla भारतात खरंच येणार का, ही चर्चा पुन्हा का होतीये, हे सगळं आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. tesla भारतात खरंच येणार का आणि ही चर्चा पुन्हा का होतीये हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. अलीकडेच टेस्लाचे मालक elon musk यांनी अमेरिकेत भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली व्हाईट हाऊसमध्ये. या बैठकीत असं समजलं की tesla कंपनी लवकरच इंडियात एंट्री करणार आहे. टेस्लाने अखेर भारतात त्यांची पहिली भरती जी आहे ती सुरू केली आहे. इलेक्ट्रिक कार निर्माता एलॉन मस्कची कंपनी टेस्लानं त्यांच्या लिंक्डइनवरती जॉब लिस्टिंगमध्ये तेरा पदांसाठी भरतीची घोषणा केली आहे. यामध्ये दिल्ली आणि मुंबईमध्ये सर्व्हिस टेक्निशियन आणि ॲडवायझरी रोल्ससाठी आणि मुंबईमध्ये कस्टमर एंगेजमेंट मॅनेजर आणि ऑपरेशन्स स्पेशलिस्टसाठीची ही भरती जी आहे किंवा जे जॉब पोस्टिंग आहे ते जाहीर करण्यात आलंय. येत्या काळात इतर शहरांमध्येही भरती होण्याची शक्यता आहे. आता मेन याच्यातला प्रश्न हा येतो की या आधी हे का घडलं नाही किंवा या आधी tesla कंपनी भारतात का आली नाही. भारत सरकारनं चाळीस हजार डॉलर्सपेक्षा जास्त किमतीच्या इलेक्ट्रिक कारवरील कस्टम ड्युटी एकशे पंचवीस टक्क्यांवरून सत्तर टक्क्यांपर्यंत आता कमी केली आहे. यामुळे टेस्लासारख्या कंपन्यांना इंडियन मार्केटमध्ये एंट्री करणं सोपं झालंय. गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये भारतात एक लाख इलेक्ट्रिक कार्स विकल्या गेल्या होत्या. त्यामुळे टेस्लासारख्या कंपनीच्या एंट्रीनंतर ईव्ही मार्केट आणखीन वाढण्याची शक्यता आहे. बीवायडी सारख्या चीनी कंपन्यांमुळे टेस्लाच्या ग्लोबल लेव्हलवर विक्रीत घट होत होता. गेल्या वर्षी असे बरेच रिपोर्ट आले होते की tesla भारतात आपलं मॅन्युफॅक्चरिंग प्लांट सुरू करेल आणि याचा फायदाही खूप होईल. इलेक्ट्रिक गाड्यांना चालना मिळण्यासाठी कंपनी मार्केटमध्ये स्वस्त कार्स लॉन्च करेल. दरम्यान नवीन रोजगाराच्या संधी निर्माण होतील आणि भारतीय ग्राहकांना हायटेक ईव्ही ऑप्शन्स जे आहेत ते सुद्धा मिळतील. यानंतर इतर कंपन्यांनीही स्वस्त ईव्ही लॉन्च करतील असं सुद्धा म्हटलं गेलं. गेल्या वर्षी एप्रिलमध्ये मस्क यांचा भारत दौरा होता, पण तो शेवटच्या क्षणी त्यांनी पुढे ढकलला होता. मात्र नुकत्याच झालेल्या पंतप्रधान मोदी आणि मस्क यांच्या भेटीमुळे भारतात ईव्ही विक्रीसाठी tesla लवकरच योजना जाहीर करेल अशी शक्यता निर्माण झाली आहे. केंद्र सरकारनं नवीन ईव्ही धोरण जाहीर केल्यानंतर काही आठवड्यांपूर्वी मस्क यांचा भारत दौरा नियोजित होता, ज्या अंतर्गत देशात किमान पन्नास कोटी अमेरिकी डॉलर गुंतवणुकीसह उत्पादन केंद्र स्थापन करणाऱ्या कंपन्यांना आयात शुल्कात सवलती दिल्या जातील.
हे पाऊल टेस्लासारख्या प्रमुख जागतिक कंपन्यांना आकर्षित करण्याच्या उद्देशानं उचलण्यात आलं होतं आणि त्याच्यामुळेच आता tesla भारतात येणार आहे हे कुठेतरी स्पष्ट होत आहे. टेस्लाचे प्रतिनिधी आणि भारतातील सर्व प्रमुख वाहन निर्मात्यांसह Maruti Suzuki, Hyundai, Tata, Mahindra, Kia, Volkswagen, Mercedes Benz यांच्यासह नवीन ईव्ही धोरणावरील भागधारकांच्या बैठकीत सहभागी झाले होते. आता tesla ही भारतात नेमकी कुठे येणार आहे? तर जी माहिती मिळतेय त्याच्यानुसार दिल्ली आणि मुंबईत tesla शोरूम सुरू करणार अशी माहिती मिळतेय. अहवालानुसार किंवा जी माहिती मिळतेय त्याच्यानुसार टेस्लाचं पुणे इथे एक कार्यालय अस्तित्वात असल्यामुळे महाराष्ट्र हा टेस्लाची पसंतीचा पर्याय आहे. आता टेस्लाचे अनेक पुरवठादारही राज्यातच आहेत, त्याच्यामुळे विस्तारासाठी हा पर्याय स्वाभाविक आहे. महाराष्ट्र सरकारनं पुण्याजवळ असलेल्या चाकण आणि चिखलीजवळ जागा दिल्यात. चाकण हे एक प्रमुख ऑटोमोबाईल उत्पादन केंद्र आहे जिथे Mercedes Benz, Tata Motors, Mahindra and Mahindra, Volkswagen आणि बजाज ऑटो यांच्यासारख्या कंपन्या आहेत आणि त्यांचं प्रोडक्शन जे आहे तिथूनच चालतं. इतके दिवसांपासून tesla ही भारतात का आली नाही हा प्रश्न जेव्हा विचारला जातो तर त्याचं कारण अगदी सोपं आहे की elon musk यांनी गेल्या वर्षीच त्यांची भूमिका जी आहे ती स्पष्ट केलेली होती. त्यांचं असं म्हणणं होतं की जी कस्टम ड्युटी आहे ती खूप जास्त होती, एकशे पंचवीस टक्के टॅरिफ जो आहे तो लावला जायचा, एकशे पंचवीस टक्के कस्टम ड्युटी होती आणि त्याच्यामुळेच कुठेतरी हे परवडणारं नव्हतं आणि म्हणूनच elon musk यांनी याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलेलं होतं. मात्र त्यावेळेला भारत सरकारनं हा ही जी कस्टम ड्युटी आहे ती कमी करणार नाही अशी भूमिका जी आहे ती स्पष्ट केलेली होती. मात्र आता भारत सरकारनं जे नवीन धोरण आणलेलं आहे त्याच्यामुळे त्याचा फायदा टेस्लाला होणार आहे आणि ही अपॉर्च्युनिटी बघूनच tesla हे पाऊल उचलतीये अशी माहिती मिळतीये. त्याच्यामुळे आता tesla भारतात येणार हे काही प्रमाणात निश्चित झालेलं असलं तरी मुंबई का दिल्ली हे अजून क्लिअर नाहीये. का मल्टिपल ठिकाणी tesla त्यांचं शोरूम उघडणार आहे हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. त्याचबरोबर कुठले मॉडेल्स येतात, ते भारतात काय किमतीला आपल्याला मिळतात, त्याचबरोबर किती जॉब्स जे आहेत ते टेस्लाच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहेत, ही सगळी माहिती येणाऱ्या काही महिन्यांमध्ये स्पष्ट होईल. मात्र टेस्लाने जर हे पाऊल उचललं तर ही फॅक्टरी जी आहे किंवा त्यांचा मॅन्युफॅक्चरिंग प्लांट असेल किंवा त्यांचे शोरूम्स असतील ते महाराष्ट्रात उघडणार आहेत. ही सध्याच्या घडीची सगळ्यात मोठी अपडेट आहे. अनेक याच्या आधीचे जे बिझनेसेस होते ते महाराष्ट्रातनं बाहेर गेल्यामुळे राजकारणात सुद्धा आपण बघितलेलं होतं की अनेक नेते याच्यावरती ऑब्जेक्शन घेत होते. मात्र यावेळेला टेस्लानी महाराष्ट्राला त्यांची पसंती जी आहे ती दिलेली आहे. त्याच्यामुळे हा प्रोजेक्ट महाराष्ट्रात सुरू झाल्यामुळे किंवा टेस्लाचे शोरूम्स महाराष्ट्रात सुरू झाल्यामुळे ई व्ही हे जे आहे किंवा इलेक्ट्रॉनिक व्हेकल्सचं जे मार्केट आहे त्याला नक्कीच त्याचा जो फायदा आहे तो महाराष्ट्राला होणार आहे आणि त्याचबरोबर लोकांना सुद्धा एक इलेक्ट्रॉनिक व्हेकल साध्या दरामध्ये किंवा तुलनेनं कमी दरामध्ये भारतात उपलब्ध होईल ही संधी सुद्धा भारतीयांना मिळू शकते. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर इतर अपडेट्ससाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.